नमस्कार, मी पूजा. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर मतमोजणी जी आहे ती अगदी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा आमदार कोण होणार हे जवळजवळ निश्चित झालंय. मात्र तरी सुद्धा 25वी फेरी जी आहे त्याचे 25व्या फेरी अखेरचे जे निकाल आहेत ते माझ्या हातात आहेत आणि या फेरी अखेर सुद्धा आवताडेंनी 7850 मतांचं जे लीड आहे ते घेतलेलं दिसतंय. त्यामुळे आवताडे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आघाडीवर आहेत, तर भगीरथ भालके हे पिछाडीवर असलेलं चित्र जे आहे ते स्पष्ट होताना दिसते. 25व्या फेरीचा विचार केला तर जंगलगी, सलगर बुद्रुक, लवंगी, मारोळी, शिरनांदगी, हुन्नूर, मानेवाडी या गावांमधले जे मतं मोजण्यात आलीत आणि या 25व्या फेरीमध्ये आवताडे यांनी एकूण 4910 एवढी मतं घेतली आहेत, तर भगीरथ भालके यांनी 4879 एवढी मतं घेतली. त्यामुळे फक्त 31 मतांचं लीड जे आहे ते आवताडे यांना या फेरीमध्ये मिळालेलं आहे. मात्र टोटल एकूण जर आघाडीचा विचार केला किंवा टोटल लीडचा विचार केला तर समाधान आवताडे हे 7850 मतांनी आघाडीवर असल्याचं चित्र आहे.